रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
निर्णय आम्हाला मान्य असतो. लोकांनी तुझ्या निर्णय आम्ही आशावादी सगळे रायगडवासीय. भरतशेठनी सत्तर टक्के सांगितलं, मी शंभर टक्के रायगडवासियांची इच्छा आहे की भरतशेठ सारखा सर्वसामान्यातला माणूस चौथ्यांदा आमदार होऊन जर पालकमंत्रीपासून वंचित राहत असेल, हा रायगडचा अवमान असं मला नक्की वाटतं.
कबड्डीत पाय खेचले जातात दळवी साहेब, कबड्डीमध्ये पाय खेचले जातात, नेमका पाय खेचतंय कोण?
दळवी सर, कबड्डीमध्ये
म्हणजे अ, तटकरे साहेब आहेत की अजित पवार आहेत, नेमकं पाय खेचतंय कोण पालकमंत्री?
आता रायगडवासी तर कोणाचा पाय खेचून देणार नाही आहेत, एवढं प्लेअर आम्ही घट्ट आहोत आणि आम्ही तीन प्लेअर आहोत, त्यांच्याकडे एकच प्लेअर आहे, त्याच्यामुळे आम्ही तिन्ही प्लेअर अतिशय मातब्बर आहोत. आणि रायगडवासी किंबहुना महाराष्ट्र सगळा जाणतो की खऱ्या अर्थाने रडीचा डाव खेळण्यापेक्षा सरळमाने तटकरे साहेबांनी जर मोठं मन केलं असतं तर बरेचसे पालकमंत्री झाले असते. पण सगळंच आपल्याकडे पाहिजे असेल असं त्यांची जर वृत्ती असेल तर आम्हाला न्यायहक्क मागणं हे आमचा अधिकार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चित एक दोन दिवसामध्ये आजच्या बैठकीनंतर चित्र स्पष्ट होईल असा मी आशावादी निश्चित.
पंचांचा निर्णय उशीर का येतो? पंचांचा निर्णय लागायला.
नाही नाही, उशीर होत नाही आहे. आता सगळं थर्ड अंपायर चेक करतात, त्याच्यामुळे थर्ड अंपायरने चेक केलं की नक्की आमच्या बाजूने बोट उंच होईल असं मला वाटतं आणि आम्हाला न्याय मिळेल.
चला, धन्यवाद, धन्यवाद.
असं तुम्हाला वाटतं. म्हणजे कोकणाची मिटिंग आज आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आहे. हा विषय चर्चेला नक्की घेतला जाईल, कारण रायगडवासियांची खंत व्यथा आहे की लवकरात लवकर रायगडला पालकमंत्री मिळावं, जेणेकरून विकास जो थांबला सध्याच्या डी पी डी सीच्या माध्यमातून त्याला गती मिळेल. आणि मला असं वाटतं आज कोकणाच्या सर्व आमदार मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये हा चर्चेला विषय नक्की घेतला जाईल.
सर, तटकरेंनी क्रिकेट खेळता खेळता एक टोला लगावलेला आहे का प्लेअरला आऊट झालं तरी त्यांना आऊट मान्य नसतं, मग स्लो मोशन मध्ये बघितल्यानंतर कळतं का आपण आऊट झालेलो आहे.
आता तटकरे साहेब वरिष्ठ आहेत आणि उत्कृष्ट क्रिकेटर आहेत ते, आणि राष्ट्रीय कबड्डीचे उपाध्यक्ष आहेत. कबड्डी आम्हाला चांगलं माहिती आहे, त्यामुळे कबड्डी पण हा एक वेगळा खेळ आहे.